नमस्कार रवी भाऊ.
नमस्कार.
आता किती गाय आहे गोट्यावर आपल्या?
आता आहे 7-8 गाय आहे आपल्या गोट्यावर.
किती किती प्लसचे आहे?
सगळ्या 25, 22, 24 प्लसच्या गाया सगळ्या.
ही किती दाते?
4 दात करोडी.
चार दाते का?
हो.
किती आहे दुधा क्षमता हिची?
ही जी आहे 22-20 लिटर दुधाची क्षमता आहे.
ही?
27 लिटर पिळेल.
ही का?
हो.
दाताला किती?
6 दात आहे.
सहा दात.
हो.
दुसऱ्यांदा?
6 दात आहे, 6 दात.
ही?
ही बी 6 दात आहे. हे आपले कस्टमर आले ते त्यांना दिली.
ही दिली का?
हो, दिली दिली.
केवढ्याला दिली?
91,000 रुपये.
हो. हिची दुधा क्षमता किती?
25 लिटर दूध आहे.
ही?
ही तिसऱ्यांदा आहे. ही 22 लिटर चालणारी गाय आहे.
22 लिटर.
हो.
हो. हिची दुधा क्षमता?
हिची आहे 22, 20, 22 लिटर दूध.
या बसलेल्या कशा आहेत? किती किती दात आहे?
ही 6 दात आहे. कडदात करते.
ही सहा दात, ही कडदात.
ही दुसऱ्यांदा आहे.
ही दुसऱ्यांदा, सहा दात. किती किती प्लसच्या गाय आहेत आता सगळ्या?
सगळ्या 22, 24, 25 लिटरच्या सगळ्या गाय.
आता किती गोट्यावर गाय, गोट्यावर किती उपलब्ध आहे?
भरपूर 7-8 गाय भरपूर आहे.
सात आठ गाय. किती किती प्लसच्या गाय आहेत तुमच्याकडे?
सगळ्या 24, 25, 20, 22.
तरी सरासरी काय रेटने सौदे होतील कस्टमर जर आले समजा तर?
घेतले तसे आहे. 70, 75, 80, 90, 95 घेतले तसे आहे माल बघून.
काय काय रेट? समजा कस्टमर झाला, त्यांची राहायची खायची सोय जर होईल का मुक्कामाला आल्यावर?
सगळी सोय. हो, सगळी सोय आपल्याकडे.
आणि ते कस्टमर जर म्हणलं पिळून गाया पाहिजे तर पिळून भेटन?
पिळून पण देऊ. हो, पिळून पण देऊ आपण.
पिळून पण भेटल ना? तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही आता सगळ्या 20 प्लस 25 प्लसच्या आहेत. काही 8-10 दिवस टाइम आहे, काही खाली व्हायला आहे, तर काही पिळून भेटन. समजा चार दात, सहा दात अशा गाया तुम्हाला जर खरेदी करायच्या असेल तर लगेच आपल्या गोठ्यावर उपलब्ध मिळेल. तुम्ही बघू शकता मित्रांनो, पहिल्या वेताला, दुसऱ्या वेताला अशा गाया आपल्याकडे उपलब्ध असतात. तर तुम्हाला जर खरेदी करण्याच्या असेल तर संपर्क करा स्क्रीनवरच्या नंबरवर.